वाझेंनी जे आरोप केले त्यात तथ्य आहे. त्यांना नोकरीवरून काढण्यात आले होते, मात्र त्यांना पुन्हा उद्धव ठाकरे यांनी कामावर घेतले. किती पैसे आणि किती खंडणी मागण्यात आली याबाबत चौकशी केली पाहिजे. गिरीश महाजनला अडकवा, त्यांना मोका लावून आतमध्ये टाका असे प्रयत्न होते. महाजन अडकले तर फडणवीस हँडिकॅप होतील. संजय राऊत काही बोलतात, त्यांच्या बोलण्याला काही अर्थ नाही. त्यांच्यावर आरोप वाझेंनी केलेले आहेत. गुन्हा काही नसताना मी दाखल करू का भाऊ, असं मला तात्काळ पोलीस अधीक्षक मुंडे यांनी सांगितलं. तुमच्यावर गुन्हा दाखल करण्यासाठी माझ्यावर दबाव आहे असं मला प्रवीण मुंडे यांनी सांगितले. रोहित पवारांनी मंत्री होण्याची इच्छा व्यक्त केली, ही चांगली बाब आहे, पण मंत्री होण्यासाठी आधी त्यांची सत्ता यावी लागेल. मनोज जरांगे पाटील यांची मी भेट घेतली तेव्हाच त्यांची ही मागणी होती. आंदोलकांवरील गुन्हे मागे घेण्याबाबत मात्र या सगळ्यांमध्ये एक मोठी प्रक्रिया असते, त्याला दोन ते तीन महिन्यांचा वेळ जातो. त्या सगळ्या प्रोसेसनंतर आता हे गुन्हे मागे घेतले जात आहेत. यामागे वेगळं असं काही नाही.
सरकारची तयारी असेल.
मला वाटतं संबंधित यंत्रणा त्या संदर्भामध्ये आता तपास करते. सीबीआयची चौकशी चालू आहे. आमच्या त्या पेनड्राईव्हच्या संदर्भामध्ये, माझ्यावर खोटी केस करण्याच्या संदर्भामध्ये, देवेंद्रजींना अडकवायच्या संदर्भामध्ये सीबीआय चौकशी करते. आणि आम्ही नुसतं चौकशी नाही, आम्ही पेनड्राईव्हमध्ये काय आहे, तुम्ही काय बोलतात ते समोर आहे, त्याचं व्हिडिओ शूटिंग त्याच्यामध्ये आहे. आम्ही असे बिनबुडाचे आरोप करत नाही, काहीतरी दाखवतो आणि बघा आमच्याकडे काय, आम्ही ते दाखवलेलंच आहे तुम्हाला सगळं समोर.
देव देव
आणि त्यामुळे मला असं वाटतं की या संदर्भामध्ये सखोल चौकशी झालीच पाहिजे.
देवेंद्र फडणवीस.
नाही, मला वाटतं की त्यावेळी ज्यावेळी गुन्हे घडले त्यावेळेला आम्ही जरांगे पाटलांकडे गेलेलो होतो. मी दोन तीन वेळा त्याची चार पाच वेळा गेलो मी पण. ते मुख्यमंत्री महोदय त्यांना म्हणजे त्यांची भेट झालेली होती आणि त्यावेळेलाच त्यांची ही मागणी होती. आणि मुख्यमंत्री महोदय देवेंद्रजींनी पण वारंवार त्या ठिकाणी सांगितलं होतं की ठीक आहे, हे गुन्हे आम्ही त्या ठिकाणी मागे घेऊ. आणि त्या संदर्भामध्ये फक्त टेक्निकल अडचण असते, त्याला प्रोसेस असते, ती पूर्ण करावी लागते. की लगेच मागे घेऊ म्हटलं, कागद दिला की लगेच मागे होतो असं नाही, ती एक तांत्रिक बाजू असते आणि त्यामुळे त्याला उशीर लागत असतो. आता दोन तीन महिने त्या गोष्टीला झालेले आहेत, तीन चार महिने झालेले आहेत, हळूहळू ती प्रोसेस सुरू होती. मला वाटतं तरी पूर्ण होण्याच्या मार्गावर असेल म्हणून ते गुन्हे मागे होत आहेत. त्यात काही वेगळं काही आहे असं म्हणण्याचं कारणच नाही. चांगलं आहे ना, मग काय ते म्हणतात तर ते बैठकीमध्ये होते, ते जर म्हणतात की आम्ही तयारी दाखवलेली आहे तर चांगलं आहे. शेवटी आमचं शेवटी ध्येय हेच आहे की जास्तीत जास्त आमदार आमचे निवडून आले पाहिजे, जास्तीत जास्त सदस्य आमचे निवडून आले पाहिजे. त्यासाठी एखाद दुसऱ्या जागेची अदलाबदल ते म्हणतात तसं त्याचं ठरलं असेल तर त्याचं काही वावगं मला असं वाटत नाही, होईल.
भाऊ, पण मराठा आंदोलन मराठा
यामुळे विद्यमान आमदार नाराज होऊ शकतात यामुळे.
बघा, शेवटी निवडून येणं हा एक निकष आहे, निवडून येणं हा एक निकष आहे. त्यामुळे तिथलीच परिस्थिती काय, तिथली स्थिती काय यावर सगळे ते अवलंबून राहील. आणि आमचे तिन्ही नेते आहेत शेवटी ते ज्या बाबतीमध्ये निर्णय घेतील आणि शेवटी शिक्कामोर्तब जो आहे सगळा हा वरती दिल्लीला होईल. नाही, नाशिक मुंबई महामार्ग खरा आहे, गेल्या अनेक दिवसापासून त्याचं काम सुरू आहे. मी पण त्या संदर्भामध्ये मागच्या वर्षी तक्रारी केल्या होत्या आणि खूप लोकांना त्रास सहन करावा लागतो, ही वस्तुस्थिती आहे. आता काल परवा अजितदादांनी त्या संदर्भामध्ये बैठक घेतली, देवेंद्रजींनी सुद्धा त्या संदर्भामध्ये अतिशय गंभीर अशी बैठक घेतली, मुख्यमंत्र्यांनी दखल घेतलेली आहे. मला वाटतं हा रस्ता लवकर झाला पाहिजे. म्हणजे सात सात तास आठ आठ तास ही वस्तुस्थिती आहे. मी पण येतो जातो, पण त्याला खूप उशीर इकडे यायला लागतोय. मला वाटतं राज्यभरात आपण सगळीकडे गेलात तर अतिशय सुंदर असे रस्ते, म्हणजे अगदी परदेशात जसे रस्ते तसे सगळीकडे रस्ते आपल्याला दिसत आहेत. म्हणजे इकडून तुम्ही पुढे जळगावपर्यंत जा, आमच्या पुढे नागपूरपर्यंत जा, इकडे इंदोर, सगळीकडे रस्ते अतिशय व्यवस्थित आहेत. पण नाशिकच्या रस्त्यांना तिथले जे ब्रिज आहेत, मला वाटतं त्या भिवंडीच्या फाट्याजवळचे, त्याला थोडा उशीर, आसनगावजवळ त्याला त्या ठिकाणी उशीर लागतोय, ही वस्तुस्थिती आहे. पण शासनाने अतिशय गंभीर दखल त्याची घेतलेली आहे. मला वाटतं या महिनाभरामध्ये आपल्याला त्या संदर्भामध्ये चित्र बदललेलं दिसेल. आता मला कळतच नाही काय, आता तो त्याचा I witness आहे ना सगळा, म्हणजे सगळा प्रमुख त्यातला कोण माणूस आहे की ज्यांनी आरोप केले त्यांच्यावर, ते वाजेंनीच केलेले आहेत. आम्ही कशाला प्रवक्त्याची गरज आहे आम्हाला? आमच्याजवळ तो पेन ड्राईव्हच आहे ना आमच्याकडे. तुम्हीच काय बोलतात, तुमचे अधिकारी काय बोलतायत, कसं षडयंत्र करतायत. तुमचे अधिकारी मुंडे ते सांगतात की मला किती अनिल देशमुखांचा फोन आला, दहा वेळा अनिल देशमुखांनी फोन केला असेल त्यांना, मला माहित आहे. प्रवीण मुंडे त्यावेळेला मला सांगायचे की भाऊ एवढा जुना गुन्हा काही गुन्हा काही नसताना मी दाखल करू का? आणि गुन्हा घडला पुण्याला आणि तीन वर्ष बारा दिवसांनी निंबोऱ्याला सहा साडेसहाशे किलोमीटर लांब मुक्ताईनगरच्या तालुक्यामध्ये एका पी एस आयला एका छोट्या पोलीस चौकीमध्ये तो दाखल करून घ्या, ते नाही म्हणत होते. परंतु तरी सुद्धा तो करून घे, नाही तर तुला पाहून घेईल, तुला सस्पेंड करेल, तुला बदली करतो. म्हणजे इतक्या अर्वाच्य भाषेमध्ये अनिल देशमुख त्यांना वारंवार बोलत होते. त्यावेळेचे तत्कालीन एस पी त्यांनी मला वारंवार सांगितलं की बाबा मी काय करू, इतका खोटा गुन्हा तुमच्यात दाखल करायला होता. मी सांगितलं पुण्याला घटना घडली आहे, पुण्याला तो गुन्हा दाखल करा. पण देशमुख ऐकायला तयार नव्हते. मी त्यांना भेटलो तर ते मला सांगत होते माझ्यावर खूप मोठा दबाव आहे, खूप मोठा दबाव आहे. आता देशमुखांवर कोणता दबाव होता हे त्यांना जाऊन विचारा. आता त्यांनी काय पत्र लिहिलं हे मला नक्की माहीत नाही, पण आता त्याच्यामध्ये नाव असेल तर त्याची चौकशी झाली पाहिजे. ते तपासून बघितलं पाहिजे की कोणी कोणी काय काय कारनामे केले त्यावेळेला, कोणी कोणी किती पैशाच्या मागण्या केल्या, किती खंडण्या मागितल्या. आणि मला असं वाटतं की या संदर्भामध्ये फक्त स्वतःला कसं वाचवता येईल, स्वतःवरचे आरोप आता सिद्ध होताना बघताना आता यांना यातना होत आहेत आणि म्हणून फक्त देवेंद्रजींवर बेछूट आरोप करायचे, वाटेल तसं बोलायचं, तथ्यहीन बोलायचं. अनिल देशमुख तुम्ही म्हणताय ना पेनड्राईव्ह माझ्याकडे, दाखवा ना तुम्ही पेनड्राईव्ह, दाखवा तुम्ही पेनड्राईव्ह तुमच्याकडे काय. तर आमच्याकडचा पेनड्राईव्ह आम्ही विधानसभेमध्ये दाखवला, अजूनही त्यातलं तुम्हाला सगळं बोलणं काय आपलं ते दाखवतो. पण खोटे आरोप, मुद्दाम बिनबुडाचे आरोप करण्याचं काम देवेंद्रजीवर चाललेलं आहे. पण याच्यामध्ये तर तुम्हीच फसलेला आहात, तुम्हीच अडकलेला आहात.
वाजेंच्या पत्राचा आधार घेऊन
आता जागेचं वाटप कसं होतं त्यावर आहे. आता तीन चार पक्ष आमच्याकडे अजून मित्रपक्ष आमचे वेगळे आहेत, आम्ही तीन प्रमुख पक्ष आहोत, त्यामध्ये जागा वाटप कसं होतं त्यावर हे अवलंबून आहे ना. अशी चर्चा कुठे नाही, अशी चर्चा कुठे नसते. या संदर्भामध्ये सगळे सर्वे सुरू आहेत, सगळे पक्ष पातळीवरून आम्ही सगळ्या सगळ्याच तपासूनही बघतोय. पण यावेळेला आम्ही सगळ्या जागा अतिशय तपासून या ठिकाणी त्यांना तिकीट दिलं जाईल किंवा कोणी लढवायचं, काय लढवायचं या संदर्भामध्ये निर्णय केला जाईल. ते आमचे पक्षश्रेष्ठी आहेत, आमचे भाजपचे नेतृत्व आहेत, बावनकुळे साहेब आहेत, आमचे फडणवीस साहेब आहेत, या संदर्भामध्ये शेवटी निर्णय घेतील. पण यावेळेला अतिशय बारकाईने आम्ही लक्ष देऊन की कुठल्या जागेवर काय होण्याची शक्यता आहे, काय नाही आहे, या संदर्भामध्ये चाचपणी आमची सुरू आहे, सर्वे आमचे सुरू आहे आणि ते बघूनच आम्ही ते बघूनच आम्ही तिकीट ठरवू.
म्हणजे स्टँडिंग स्टँडिंग आमदारांनी.
नाही, गोडसेंच्या बाबतीत तर सुरुवातीपासून सगळ्यांचाच सूर होता, म्हणजे जे शिवसैनिक आहे त्यांचाही तो सूर होता इथे, त्यांना देऊ नका, जागा बदलून द्या म्हणून. त्यामुळे सर्वेचा विषय असा इथे नाही आहे. पण सगळ्याच पार्ट्यांमध्ये मी असं म्हणेल की थोडा स कशाच्या आधारावर आपण बोलतो, तर सर्वे हा एक आधार थोडा असतो, पण तो संपूर्ण असतो असं मला वाटत नाही. त्याचबरोबर कार्यकर्त्यांना विचारलं गेलं पाहिजे, ग्राम पातळीवरती शेवटच्या पातळीपर्यंत मतदारांना काय वाटलं पाहिजे, हेही थोडं पक्ष पातळीवरचा विचार व्हावा. आणि म्हणून मला असं वाटतं की सर्वे हा थोडा बेस त्याचा असतो, पण तो शंभर टक्के नसतो. त्यामुळे आम्ही यावेळेला अगदी थेट खालपर्यंत जाऊन त्या संदर्भामध्ये कार्यकर्त्यांशी चर्चा करतो आणि त्या संदर्भामध्ये निर्णय शेवटी घेतला जाईल. नाही, वस्तुस्थिती आहे. <clears throat> वाजेंनी जो आरोप केलेला आहे आणि हा आता नाही, त्यावेळेला केला आहे, त्यावेळेला त्यांनी पत्र दिलेलं होतं असं त्यांनी म्हटलेलं आहे आणि त्याच्यामध्ये सगळं तथ्य आहे, त्याच्यामध्ये काहीही खोटं नाही. आणि त्यावेळेला तर जे वाजे ज्यांना नोकरीतून काढलेलं होतं, तत्कालीन मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे यांनी त्याला परत घेतलं. मग तो कोण कशासाठी त्याला परत घेतला? म्हणजे कोरोनाच्या काळामध्ये उद्धवजी कोणाला भेटत नव्हते, पण ते फक्त वाजेंना भेटायचे. मग हे कशासाठी? आणि म्हणून मला असं वाटतं की वाजे जे म्हणतायत ती अतिशय वस्तुस्थिती आहे. तुम्हीच त्यांना नोकरीत घेतलं होतं, तुम्हीच त्यांना पुन्हा पदावर घेतलं आणि आता ते तेच सांगतायत की मी त्यावेळेलाही पत्र दिलं होतं आणि देवेंद्रजीला सांगितलेलं होतं. मला वाटतं अनिल देशमुख स्वतःची कातडी वाचवण्यासाठी आता हे सगळे आरोप देवेंद्रजीवर करतायत. आता माझं त्यांना असं म्हणणं आहे की तुम्ही जो पेनड्राईव्ह सांगतायत माझ्याकडे पेनड्राईव्ह आहे, पण तो एकदा दाखवा ना, तुमच्याकडे काय रेकॉर्डिंग आहे, तुम्ही काय दाखवताय देवेंद्रजीबद्दल, काय अपप्रचार करतायत, बदनाम्या करतायत, तो तुम्ही दाखवावा. आता अन्यथा तुमचं सगळं बिंग फुटलेलं आहे. माझ्या केसमध्ये, मला कोकात टाकण्याच्या केसमध्ये सुद्धा जे पेनड्राईव्ह समोर आलेलं आहे त्यात एस पी मुंडे तत्कालीन जळगावचे, तरी त्यांना किती प्रेशर होतं हे मुंडेंनी मलाही सांगितलेलं आहे. अनिल देशमुखांना मी चार वेळा त्या संदर्भामध्ये भेटलो की तुम्ही काय एवढं खोटं केस करायला होताय, काय एस पीवर प्रेशर करतायत. पण ते मला म्हणायचे की माझ्यावरही प्रेशर आहे, माझ्यावरही प्रेशर आहे, मी काय करू, माझ्यासमोर विचारा त्यांना बोलले की नाही. आणि हे सगळं तत्कालीन ते स्पेशल पी पी प्रवीण चव्हाण यांच्या बोलण्यातून त्या पेनड्राईव्हमध्ये त्या ठिकाणी आलेलं आहे. आणि म्हणून मला वाटतं की आता आपली स्वतःची कातडी वाचवण्यासाठी बेछूट आरोप देवेंद्रजींवर या ठिकाणी अनिल देशमुख करतायत. पण मला वाटतं याच्यावर सीबीआयची चौकशी झालेली आहे. याच्यामध्ये सगळ्या आता वाजे बोललेत, त्यावेळेचे परमवीर सिंग सी पी होते पोलीस मुंबईचे, त्यांनी सुद्धा सांगितलेलं आहे, त्यांनी सुद्धा यांच्यावर हाच आरोप केलेला होता की बाबा हे एवढे पैसे मागतात म्हणून. त्यामुळे ही वस्तुस्थिती आहे.
Loknayak news.